सुप्रसिद्ध अभिनेत्री काजोल मानसिक आरोग्यावर खूप बोलते. यासाठी तिने सोशल मीडिया आणि पापाराझींनाही जबाबदार धरले आहे. नुकताच तिचा कारच्या मागच्या सीटवर विणकाम करतानाचा फोटो व्हायरल झाला आहे. हे उत्तम मानसिक आरोग्यासाठी खूप प्रभावी असल्याचे डॉक्टरांचे मत आहे. World Health Organization W H O नुसार जगातील प्रत्येक चौथ्या व्यक्तीला आयुष्यात एकदा तरी मानसिक आजाराचा सामना करावा लागतो. सध्या पस्तीस कोटी लोक नैराश्याने ग्रस्त आहेत. डब्ल्यू एच ओच्या आकडेवारीनुसार मलेरियामुळे दरवर्षी सहा लाख एकोणीस हजार लोकांचा मृत्यू होतो, तर सात लाख लोक स्वतःचा जीव घेत आहेत. यामागे मानसिक आजार हे प्रमुख कारण आहे. विणकाम, भरतकाम, स्वयंपाक, प्रवास, संगीत या छंदांचा मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो, हे आज आपले आरोग्य मधून जाणून घेणार आहोत. यामागे विज्ञान काय आहे? यामुळे नैराश्य दूर होऊ शकते का? याबद्दल डॉक्टर काय म्हणतात? बहुतेक लोक या मानसिक आजारांनी ग्रस्त आहेत. चिंता, नैराश्य, bipolar disorder, dissocial disorder, schizophrenia, खाण्याचे विकार, post traumatic stress disorder P T S D, neurodevelopmental disorder. आजारी लोकांची फौज. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या अभ्यासानुसार प्रत्येक दुसरी व्यक्ती कधी ना कधी मानसिक आजाराशी झुंज देत असते. म्हणजे आपल्या आजूबाजूला मानसिक रुग्णांची मोठी फौज आहे. भारतात याबाबतची जागरूकता खूप कमी असल्याने आपण अनेकदा आपल्या मानसिक आजाराकडे दुर्लक्ष करून पुढे जातो. आजी या कारणांमुळे मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त. बहुतेक लोकांनी लहानपणी आईने बनवलेला स्वेटर घातला असेल. ही एक अशी कला होती ज्याद्वारे नातीही घट्ट होत गेली. घरच्या कामातून मोकळे झाल्यावर आजी नवनवीन डिझाईनचे स्वेटर विणत असत. यामुळे तिला आनंद आणि शांती मिळाली. आपल्या पूर्वजांना माहीत नसले तरी त्यामागे मोठे शास्त्र आहे. बऱ्याच वैद्यकीय अभ्यासातून असे दिसून आले आहे की विणकाम किंवा इतर कोणतीही आवडती क्रियाकलाप करणे हा मानसिक तंदुरुस्ती राखण्याचा एक चांगला मार्ग आहे. त्याबद्दलची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यात कोणत्याही अतिरिक्त खर्चाचा समावेश नाही.